नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक अतिशय सुंदर महत्त्वाची गोष्ट घेऊन आलेलो आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळ निर्णय अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आले आहेत. हे महत्त्वपूर्ण पाच निर्णय काय आहेत ते सविस्तर जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा, शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बंधूंनो, लवकरच आपले चॅनल पन्नास हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडत आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आपण आपल्या व्हिडिओवर प्रेम करतात, बघता आणि तुमच्यापर्यंत हा ताज्या बातम्या पोहोचण्यामध्ये आपल्याला जो आनंद वाटते त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. मंडळी, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांकरिता पाच महत्त्वपूर्ण निर्णय देण्यात आलेले आहेत. सविस्तर मंत्रिमंडळ निर्णय याप्रमाणे. नंबर एक, कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनाचा लाभ. राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त असणाऱ्या शाळांमधील कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. याकरिता आवश्यक त्रेपन्न कोटी शहाऐंशी लाख रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात येते. त्याच धर्तीवर खाजगी शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील दोन लाभाची सदर योजना एक एक दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येत आहे. त्यानंतर जी एस टीमध्ये नव्याने पाचशे बावीस पदांना मान्यता. नंबर दोन, वस्तू व सेवा कर राज्य विभागमध्ये नव्याने पाचशे बावीस पदांना मान्यता देण्याचा मोठा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. यामध्ये अपर राज्य कर आयुक्त नऊ पदे, राज्य कर सहाय्यक आयुक्त तीस पदे, राज्य कर उपायुक्त छत्तीस पदे, सहाय्यक राज्य कर आयुक्त एकशे त्रेचाळीस, राज्य कर अधिकारी दोनशे पंच्याहत्तर, राज्य कर निरीक्षक सत्तावीस, स्वीय सहाय्यक दोन, लघुलेखक गट अ अशा एकूण पाचशे बावीस पदांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर नंबर तीन आहे पदवीधारकांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ. राज्यातील औद्योगिक व कामगार न्यायालय त्याचबरोबर श्रमिक भरपाई आयुक्त यामधील एल एल एम पदवी धारण करणाऱ्या न्यायिक अधिकारी यांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ देण्याचा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरचा लाभ न्यायिक अधिकाऱ्यांना पदवी धारण केलेल्या दिनांकापासून प्राप्त करण्यात येणार आहे. याकरिता एकोणपन्नास लाख रुपये इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. नंबर चार, राज्य उत्पादन शुल्क विभागात सहाय्यक आयुक्त पद. राज्य उत्पादन शुल्क विभाग हे सह आयुक्त पद मंजुरीस मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये संचालक हे पद रद्द करून वरिष्ठ दर्जाचे सह आयुक्त वेतन श्रेणी अठ्ठ्याहत्तर आठशे ते दोन लाख ब्याण्णव नऊ हजार दोनशे हे नव्याने पद निर्माण करण्यात येत आहे. पाच, अनुदानित आश्रमशाळांची श्रेणीवाढ. राज्यातील आदिवासी विकास विभागातील एकसष्ट अनुदानित आश्रमशाळांची श्रेणी वाढ करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात येत आहे. यामुळे अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदस्थापना मिळणार आहे. यामध्ये पुढील वर्षापासून आठवीपासून इयत्ता नववी आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून दहावीचा वर्ग अशा एकूण सतरा अनुदानित शाळा आहेत. तर चौवेचाळीस अनुदानित माध्यमिक शाळांना कनिष्ठ महाविद्यालय कला विज्ञान वर्ग सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता या पाच अपडेट ज्या मंत्रालयीन स्तरावर घेण्यात आलेल्या त्या घेऊन आलेलो आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, ज्यांना कामाचं असेल त्यांना शेअर करा आणि विनंती आहे की तुम्ही आपल्या व्हिडिओवर प्रेम करता तर प्लीज एक सबस्क्राईब करूनही द्या. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.